Bharatiya Janata पक्षाकडून माजी महापौर आणि प्रदेश सरचिटणीस murlidhar mohol तर काँग्रेसकडून आमदार ravindra dhangekar Pune लोकसभेसाठी रिंगणात आहेत. आता भाजप आणि congress या दोन्ही पक्षांमध्ये जुन्या पिढ्यांना बाजूला सारून नव्या पिढीतील दोघा नगरसेवकांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे कोणाचाही विजय झाला तरी पुणेकरांना नव्या पिढीतील नेतृत्व मिळणार आहे. आपल्या महापौर पदाच्या कारकिर्दीत कोरोना काळात सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेले मोहोळ तर सामान्यांच्या हाकेला धावून जाणारा, गल्लीबोळात फिरणारा कार्यकर्ता म्हणून धंगेकर यांचा पुणेकरांना परिचय. यापूर्वी दिवंगत नेते काकासाहेब गाडगीळ, विठ्ठलराव गाडगीळ, मोहन धारिया आणि सुरेश कलमाडी या पुण्याच्या खासदारांनी देशातही महत्त्वाची पदं भूषवली आहेत. तसेच प्रदीप रावत, अनिल शिरोळे आणि गिरीश बापट यांनी लोकसभेत पुण्याचं प्रतिनिधित्व केलंय. भाजपमधून सुनील देवधर, माजी आमदार जगदीश मुळीक यांच्याकडून उमेदवारीसाठी आग्रही प्रयत्न सुरू होते. मोहोळ यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतरही भाजपमधील काही नेते सक्रिय असल्याचं चित्र दिसत नाहीये. त्यामध्ये प्रामुख्याने माजी खासदार संजय काकडे, त्यांचे सहकारी माजी नगरसेवक, माजी आमदार मुळीक, त्यांचे सहकारी माजी नगरसेवक यांचा समावेश आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून नाराजांची नाराजी दूर करण्यात येत असली तरी आगामी निवडणुकीत हा सूर किती लांबणार यावर अनेक गणितं अवलंबून राहणार आहेत. Pune लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर murlidhar mohol यांनी पुण्यातील प्रमुख भाजप नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या. यात राजकीय विश्लेषक, सामाजिक कार्यकर्ते, माजी आजी आमदार, खासदार यांच्या भेटी त्यांनी घेतल्या. तर कसब्याच्या पोटनिवडणुकीत ravindra dhangekar यांना मिळालेल्या विजयाने त्यांना राज्यभर प्रसिद्धी मिळाली आहे. मात्र ही प्रसिद्धी त्यांच्या पक्षांतर्गत फारशी रुचली नाहीये. महापालिकेच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीत ते congress पुरस्कृत उमेदवार होते. त्यानंतर कसब्याच्या पोटनिवडणुकीतील विजयाने त्यांनी साऱ्या राज्याचं लक्ष वेधून घेतलं. तरी गेल्या काही काळात काँग्रेसमधील निष्ठावंतांची नाराजी वाढली आहे. काँग्रेसमधील डझनभर स्थानिक नेते या निवडणुकीपासून दोन हात लांब असल्याचं चित्र दिसतंय. एव्हाना एकाच वर्षात धंगेकरांना किती उमेदवारी द्यायची असा सूरही प्रदेश congress पुढे या नेत्यांनी आवळला होता. माजी उपमहापौर आबा बागुल यांनी congress भवनात केलेलं आंदोलन हे त्याचंच जिवंत उदाहरण आहे. लोकसभेच्या मतदानाला काहीसा कालावधी असला तरी राजकीय वातावरण तापू लागलंय. उमेदवारांकडून वैयक्तिक टीका टिप्पणीला सुरुवात झाली आहे. Pune शहराला काही वर्षांपासून ठोस नेतृत्वाची उणीव भासते. मेट्रो, समान पाणी पुरवठा, मैला पाणी शुद्धीकरण आदी मोठे प्रकल्प पुण्यात सुरू होण्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सहभाग सर्वाधिक आहे.
गिरीश बापट यांच्या निधनानंतर pune शहराचा नेता कोण अशी स्पष्ट चर्चा राजकीय वर्तुळात होते. महानगराचे सर्व निकष पार पाडणाऱ्या पुण्याची होत असलेली अनैसर्गिक वाढ रोखणं आणि या शहराचा काल सुसंगत विकास होणं हे गरजेचं आहे. भाजप असो वा congress या दोन्ही पक्षांनी जुन्या पिढीतील नेतृत्वाला फाटा देत नव्या रक्ताला वाव दिलाय. या नेतृत्वांकडून या शहराच्या विकासाबाबत मोठ्या अपेक्षा आहेत. pune लोकसभा मतदारसंघात दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना तीन लाखांहून अधिक मताधिक्य मिळाले, तर प्रतिस्पर्धी काँग्रेसची तीन लाख मते हक्काची आहेत. या निवडणुकीत काँग्रेसला तीन लाखांहून अधिक मतांचा टप्पा गाठण्याचं तर भाजप पुढे यंदा आपली मतं कायम राखण्याचं आव्हान आहे.